गणपतीबाप्पा मोरया. अष्टविनायकाची यात्रा का करावी यापेक्षा अष्टविनायकाची यात्रा पुन्हा पुन्हा का करावी हा महत्वाचा प्रश्न आहे. आपण जर व्यवसायात असाल आणि व्यवसायामध्ये अप अँड डाऊन्स खूप मोठ्या प्रमाणावर होत असतील तर व्यवसायाला स्थिरत्व देण्यासाठी अष्टविनायकाची यात्रा जरूर जरूर करावी, कारण गणपती बाप्पा हे स्थिरपद देणारे दैवत आहे. आपण विद्यार्थी असाल, अभ्यासक असाल किंवा आपण अध्यात्माचे जाणकार असाल तर विद्येचं दैवत म्हणून गणपती बाप्पाची आराधना खूप महत्वाची आहे. गणपती बाप्पा हे माता लक्ष्मीचे मानस पुत्र आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी सांगते की माझ्या पूजे अगोदर गणपती बाप्पाची पूजा झाली पाहिजे, प्रथम पूजेचा मान गणपती बाप्पाला मिळाला पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनात माता लक्ष्मी मोठ्या प्रमाणावर यावी असं जर वाटत असेल तर त्याही अगोदर पहिल्या पूजेचा मान गणपती बाप्पाचाच आहे. त्यामुळं अष्टविनायकाची यात्रा जरूर जरूर करावी. हे नवसाला पावणारं दैवत आहे. त्यामुळे एक नवस आपल्या मनात धरावा आणि अष्टविनायकाची यात्रा करायला सुरुवात करावी. तो नवस पूर्ण झाला की तो नवस फेडण्यासाठी पुन्हा एकदा अष्टविनायकाची यात्रा करावी. पण पुढच्या वेळेस पुन्हा एक नवा नवस आपल्या मनामध्ये असला पाहिजे, कारण हा परमात्मा नवसाला पावणारा आहे आणि सहजतेनं आपल्या मनोकामना पूर्ण करणार आहे. गृहसौख्य असो की व्यवसाय वृद्धी, गणपती बाप्पा अतिशय सहजतेनं प्रसन्न होणारं दैवत आहे. जगामध्ये कुठलीही चांगली पवित्र पूजा करत असाल तर प्रथम पूजेचे मानकरी गणपती बाप्पाच आहेत. अगदी तसंच तुम्हाला काशी अयोध्येला जायचं आहे, प्रयागराजला जायचं आहे, तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा करायची आहे, तुम्हाला चारधामची यात्रा करायची आहे, बावन्न शक्तिपीठांची यात्रा करायची आहे, तुम्हाला तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूरची यात्रा करायची आहे, पण प्रत्येक यात्रेच्या आरंभी प्रथम नमन गणपती बाप्पाला व्हायला पाहिजे. म्हणून अष्टविनायकाची यात्रा ही पहिली यात्रा असावी. हे खरं तर आपल्याला सिद्धी देणारं दैवत आहे. हे पुत्रप्राप्ती करून देणारं दैवत आहे. वरद विनायकाची प्रार्थना केली, तिथं विशिष्ट पद्धतीनं पूजा करून जर आपल्याला तो नारळ प्राप्त झाला तर पुत्रप्राप्तीचे योगही आहेत, त्यामुळे तोही महत्वाचा भाग आहे.
हा गणपती बाप्पा मनातल्या चिंता हरणारा आहे, त्यामुळं चिंतामणी आहे आणि आपल्या जीवनात येणाऱ्या विघ्नांचा नाश करणारा विघ्नेश्वर पण आहे. अहो, हा गणपती बाप्पा एवढा दयाळू आहे की विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यानंतर गणपती बाप्पाला त्यांनी विनंती केली, हे गणपती बाप्पा, तुमच्या माध्यमातून माझा वध झाला आहे, मोक्ष नक्की मिळणार आहे, पण एक छोटीशी इच्छा आहे, छोटीशी प्रार्थना आहे बाप्पा की माझं नाव तुमच्या नावासोबत जोडलं जावं. आणि परमात्म्याने विघ्नेश्वर गणपती या नावानं स्वतःला या विघ्नासुराला सुद्धा जोडून घेतलं. छोटासा बल्लाळ, अतिशय सुंदर भक्त, आणि या भक्ताच्या मनोकामनेसाठी परमात्म्याने बल्लाळेश्वर हे नामानिधान स्वतःला घोषित करून टाकलं. मोरया गोसावीची कथा आपल्याला सर्वांना माहिती आहे. मोरया गोसावीचं नावही परमात्म्यानी स्वतःला जोडून घेतलं. आजही आपण गणपती बाप्पा मोरया असं म्हणतो. त्यामुळं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी, चिंता हरण्यासाठी आणि आपल्या जीवनातल्या सुख समृद्धीसाठी, व्यवसाय वृद्धीसाठी आपल्याला अष्टविनायकाची यात्रा जरूर जरूर करावी. पण ही सर्वश्रेष्ठ यात्रा सर्वात चांगली व्हावी, आनंददायी व्हावी, सुखानं व्हावी, यासाठी या अष्टविनायकाच्या यात्रेला जोडणारा जो ब्रिज आहे तो आहे BridgeMohanTours. म्हणून ब्रिजमोहन टूर्सच्या माध्यमातून जर ही यात्रा झाली तर आपली यात्रा अधिक संपन्न, सुफल, समृद्ध अशा पद्धतीची होईल, याबद्दल मला खात्री आहे.
अभी आपने यात्रा का वर्णन सुना, कैसा लगा आपको? अच्छा लगा? बहुत अच्छी बात है। अभी आपको ये सुनने से इतना अच्छा लग रहा है तो प्रत्यक्ष अनुभव के लिए आप हमारी यात्रा का लाभ लीजिए, यात्रा में चलिए। आपको यात्रा करते हुए इसका हजार गुना प्रत्यक्ष अनुभव बहुत अच्छा मिलेगा। हम ये यात्रा व्यवसाय लगभग मैं चालीस साल से लोगों को यात्रा करवा रहा हूँ, प्रवास करवा रहा हूँ भारत में और भारत के बाहर में भी। BridgeMohanTours की ओर से महाराष्ट्र के साथ साथ भारत और इंटरनेशनल सभी टूर किए जाते हैं। महाराष्ट्र में Ashtavinayak, महाराष्ट्र दर्शन, Konkan, Goa, Statue of Unity, Gujarat, Rajasthan, Kashi, Nepal, Ganga Sagar, Jagannathpuri, Rameswaram, दक्षिण भारत, केरल, मुन्नार, कर्नाटका, कश्मीर, कुल्लू मनाली, चार धाम यात्रा, मसूरी, नैनीताल और कैंची धाम, दार्जिलिंग, गंगटोक इत्यादि सभी यात्राएं की जाती है। सभी प्रकार के सहल किए जाते हैं और भारत के साथ साथ बाहर भी BridgeMohanTours की तरफ से यात्रा आयोजन किए जाते हैं, जिसमें प्रमुख है Dubai, Europe, Singapore, Sri Lanka, Maldives, Bali, Vietnam, Thailand, Malaysia और जल्दी ही हम और भी विदेश यात्राओं का विस्तार करने वाले हैं। आप जिस भी टूर में जाएंगे या जाना चाहते हैं, आपको ये हम विश्वासपूर्वक दिला सकते हैं कि वो टूर सबसे अच्छी होगी और सबसे कम प्राइस में होगी। इस चीज़ का आप निश्चित रख सकते हो। हाँ, हमसे भी कम प्राइस देने वाला आपको कोई मिल सकता है, लेकिन उसकी सेवा उस, उस लेवल की नहीं होगी जिस प्रकार की सेवा होटल की और रहने की हम उस पैसे में करते हैं। जीवन में यात्रा का, प्रवास का बहुत महत्व है। आपका जीवन समृद्ध होता है, उसको करना ही चाहिए और आप उसके लिए BridgeMohanTours को ज़रूर सेवा का मौका दें। हम आपकी सेवा करके हमारे को बहुत आनंद होगा और अच्छी से अच्छी आपकी सेवा रहेगी, ये विश्वास दिला सकते हैं।